निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत, चिंता कशाला? अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050. जिल्ह्यातील नेवासा तालुक्यात आरोग्य विभागाअंतर्गत कुटुंब कल्याण नियोजन शस्त्रक्रिया शिबिर भरविण्यात आलं होतं. यासाठी अनेक गावातून प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या क्षेत्रातील गोरगरीब महिला रुग्णांची कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया शिबिर नेवासा तालुक्यातील वडाळा येथील FJFM या हॉस्पिटलमध्ये घेण्यात आलं. रुग्णांची कुठल्याही प्रकारची सोय नसताना तसेच पुरेसे बेड उपलब्ध नसताना देखील आरोग्य यंत्रणेनं फक्त त्यांच्या केसेस टार्गेटसाठी 150हून अधिक ऑपरेशन केल्याचे उघड झाले. नेवासा तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते ऋषिकेश शेटे यांनी हा सगळा प्रकार चव्हाट्यावर आणला असून शनिवारी मध्यरात्री झालेला प्रकार समोर आणलाय. एकीकडे पाऊस, त्यात लाईट गेलेली आणि अपुरी बेड व्यवस्था यामुळे अनेक महिलांना शस्त्रक्रियेनंतर जमिनीवर झोपण्याची वेळ आल्याचं यातून समोर आलंय. वास्तविक पाहता रुग्णांना पूर्ण सुविधा, बेड तसेच लाईट आणि पाणी सुविधा असेल तरच ॲडमिट करण्यात येते, परंतु FJFM hospital येथे अपुरी सुविधा असून देखील हॉस्पिटलचं का निवडले गेले असा प्रश्न आता उपस्थित करण्यात येत आहे. यात हॉस्पिटल व्यवस्थापन बरोबर संपर्क साधला असता त्यांची बाजू उद्या मांडणार असल्याचं त्यांनी सांगत आज प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. तसेच आज रविवार सुट्टी असल्यानं शासकीय अधिकारी यांची देखील प्रतिक्रिया मिळू शकली नाही.
नमस्कार, मी ऋषिकेश शेटे. आता आपण बघतोय वडाळ्यातील FJFM hospital, मिशनरींचं हॉस्पिटल आहे. या ठिकाणी साधारणपणे 140 महिलांचे ऑपरेशन करण्यात आले. या 140 महिला कोणत्या अवस्थेत टाकल्या त्याची तर मी आता तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे. तर या महिलांना इथे लाईटची व्यवस्था नव्हती, पाण्याची व्यवस्था नव्हती. त्यांना पिण्यासाठी पाणी स्लॅबवरचं पावसाचं गळलेलं पाणी पिण्याची वेळ आलेली आहे. या ठिकाणी एकाही महिलेला अंगावर घेण्यासाठी बेडशीट नाहीये, खाली झोपण्यासाठी कॉट नाहीये आणि 140 महिलांचे ऑपरेशन करून इथे एकही डॉक्टर उपस्थित नाहीये. हे डॉक्टर घरी जाऊन दारू पिऊन झोपलेले आहेत. अशी परिस्थिती या हॉस्पिटलची आहे. तर याच्यावरचे संबंधित सर्व जे काही डॉक्टर किंवा जे काही अधिकारी, वैद्यकीय अधिकारी असतील, या सर्वांचं निलंबन झालं पाहिजे. ही मागणी प्रथमतः मी केलेली आहे. आपण बघितलंय त्या बायकांसोबत जे कुटुंब नियोजनाचे ऑपरेशन केलेले आहे त्यांच्यासोबत लहान लहान एक एक वर्षाचे लेकरं आहेत. त्या लेकरांसहित त्या बायका आत्ताही अंधारामध्ये आहे. आता रात्रीचे 12 वाजलेले आहेत. मला ही घटना कळलेली 10:30 वाजता, तेव्हापासून मी या ठिकाणी आलेलो आहे. या सर्वांना सांगतोय की तुम्ही या ठिकाणी या बायकांना लाईटची व्यवस्था करा, पाण्याची व्यवस्था करा.
तरी याच्यावर कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाहीये. काही बायका सिरियस आहे, काहींची आत्ताच भूल संपती आहे. म्हणजे ह्या परिस्थितीमध्ये, ज्या परिस्थितीमध्ये त्यांना दक्षता घेण्याची गरज आहे, ज्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी उपस्थित राहण्याची गरज आहे, त्यावेळेला या ठिकाणी कुणीही उपस्थित नाही. अशी परिस्थिती असेल आणि 140 महिलांच्या जीवाशी खेळणार असेल तर याचा नक्कीच गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि त्याच्यावर संबंधित जिल्हाधिकारी असतील किंवा संबंधित जे कोणी अधिकारी असतील यांनी याच्यावर कारवाई लवकरात लवकर करण्यात यावी, अशी मी आपल्या न्यूजच्या माध्यमातून विनंती करतो. जय श्रीराम.
साकूर येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.